लेने वाले हैं क्या? हाँ, लेने वाले हैं. कितने में दोगे?
300.
300? हमारे यहाँ 100 में आता है. 300 मने.
मॉर्निंग. इथं मोराचा आणि पक्ष्यांचा आवाज इतका छान आहे ना, इतकं किलबिल किलबिल वाजत आहे. मी दाखवतो तुम्हाला हॉबिट बाहेर कसं आहे, बाय बाय सॉरी बाहेर कसं आहे. मोस्टली सगळे उठलेत.
इकडे हे करा, हे पहिला ते फिरून या की नेचर करून.
आम्ही काय ठरवलं तर चेकआउट केल्यावर जायचं ग.
मग चेकआउट 10ला, 11पर्यंत निघणार ग.
सर कसं का नाही का आपण जातात.
उद्या दिलं तर चालत नाही.
उद्या नाही हो चालेल.
ए, हा ओला झालाय.
अगं ते आमचे एक
नक्की काय?
काय सांगू?
हे बघ, चेकआउट 10 असलं तरी एक तास लेट होते, 11ला तर निघतोय आपण.
होय, 11.
हा.
12:30 पर्यंत जाते. तुझ्या कॉलेजच्या तिथे तुला 12:30ला ड्रॉप केलं तर चालतंय ना? मग काय?
ट्रेकिंगला जाणार आहेस तू? मी काय नाही बाई चालत.
कुठला होता बाळ तुझा काय हो?
आल्यावर नाश्ता करायचा, आंघोळ करून.
डोकं
काल पाक खाली करून एकटा गेलो. कोण काय नुसतं हू हा हू करायला लागले.
कोण?
मी कधी? काल दुपारीच्या पुढेच ना.
काय?
खाली गेले नाही हायवे.
हो, हा, तिकडे संध्याकाळी गेलो आपण.
एवढं एवढं गेलतास चालत?
होय.
कुठनं वाटाय ती?
हायवे कडे नाही, हायवे पुढे राहतो.
आता जाताना ह्योच रस्ता आहे काय दुसरा आणि कुठला रस्ता बघितला?
ह्योच आहे.
अगं बाई, रात्री पाऊस
ये आवडतं की बाळा.
रात्री पाऊस झाला, चिखलचं बघायला पाहिजे आईला.
ती ट्रेकिंगला जाणार आहे चालत. मग तुम्ही बी जावा जावा की चालत. आता चालत जाणार.
आता मी जाणार
मग पॅन्ट आणि
त्याला काय होतं जरा आता?
घाण उद्या पप्पा.
पॅन्ट.
दुसरी पॅन्ट घाला.
साधी घाला मग.
नाईट पॅन्ट घाला रात्रीची.
ठीक आहे, शर्ट राहू दे खरं नाईट पॅन्ट घाला. कारण का ते ट्रेकिंग म्हणजे चालत ते सगळं चिखल बिक्कल असणार.
आणि ते पाऊस पडून गेलाय.
इकडे जायचं काय ते काय इकडे वरती जायचं.
कुठं आता कुठं म्हणतात बघूया.
ते डोंगर असलं मला जमणार नाही. अरे मॅच झालं बा. पंजाब जिंकले.
क्या क्या बात कर रहे हैं?
चला, पंजाब वर्सेस RCB.
Mumbai निघाल बहुतेक.
का?
एक इनिंग बघितली.
तुम्ही कधी आहे मुंबई पटकडनं?
ना मुंबई महाराष्ट्रातले मुंबई मग आपला अभिमान वाढायचा.
काय तरीच काय असं काय नसते, कुठली पण प्लेअर मिक्स आहेत.
आता RCB जिंकायला पाहिजे.
RCB बघूया आज. ह्यावेळेस RCB जिंकली तर रोहन पार्टी देणार आहे.
RCB जिंकावं असं वाटतं.
तर थोडं ब्रश तेन करून झालंय. मग आता आम्ही असं डिसाईड केलंय की थोडं आंबा फिरून येऊ, आंबाघाटमध्ये जाऊ आणि मस्त आंबाघाटमध्ये फिरून ज्या धबधबा दिसला त्या धबधब्यामध्ये भिजू मस्तपैकी आणि मग तिथनं येऊन इथं येऊन आंघोळ तेन करू आणि नाश्ता करू आणि मग घरी जाऊ. सो आता आम्ही चाललो आंबेघाटला. So stay tune.
पप्पा बरोबर आलाय त्याच्या.
कितीला देणार एक? एक कितीला देणार?
हा होय?
हा.
तुम्हाला म्हणून फ्री मध्ये.
बर, आदित्य बसून दे.
तुम्हाला म्हणून फ्री मध्ये.
नाही, आम्हाला दोन पाहिजे.
कोणी
नाही, एकच अवेलेबल आहे सध्या. एक आम्हाला लागणार आहे असं कान झाकायला, वार येते ना नंतर.
अहो खरं हे एक थोडी आहे, किती बाल द्या की दोन.
आता आम्ही मेंबर किती आहे?
हाँ, लेने वाले हैं. कितने में दोगे?
300.
300? हमारे यहाँ 100 में आता है. 300 मने.
समोर आहे सगळं वाहतंय.
हा हा.
इथं आपण आलतो वाटत आहे का? तिकडं चालत आलतो बघ.
आदित्य,
हे इथपर्यंत भरतंय. अगं अजून ते म्हटलं माणूस पाऊस काहीच पडाय नाही म्हटला, त्यामुळे ते तुम्हाला काय बघायला मिळणार नाही.
नाही भाऊजी, एवढं भरते आणि तिकडं असं वाहत जाते.
तिथपर्यंत.
रोहन, आपण आलतो की.
आलतोच की, तेच सांगा.
माझ्या खरं मला लक्षात येणार आणि चालत आलतो.
खाली जाऊन तुमचा व्हिडिओ करू. आता काय तुमचं शूटिंग करायचं? या की आता. वा, what acting.
दात घासायचे ब्रश घासले.
छी ग बाई, घाणेरडी.
वापरते.
छी, परत ते तोंड त्यांनाच ब्रश घासणार. काय ग बाई.
जुनं जुनं. अगं इथं काय नाही वे ग. अगं ते माणसं नाही हे करायला. अगं नवा इथं माणसं कोण नाहीत काय म्हणते?
What scenery.
नाही, चला की जायचंच आहे की तिथं.
ह्याच रोडनं काय मला वाटलं की त्या पायऱ्या आहेत तिथं.
पायरी नाहीच आहे बा.
पायरी कुठं आहे दिसायला तुला?
ते नुसता डॅम आहे.
तो पायरी आहे म्हणतो, पायरी नाही.
कुठं आहे तो? बूटच घालायला वाटतं.
आई घातलंच नाही.
काय आहे पप्पा, तिला धुवायला लागते असं म्हणून म्हणाला. म्हण की, म्हण की, मग तुम्ही म्हणा मशीनलाच लावतीस कपडे.
नाद करायचा नाही.
काय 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 केलीस? कसं केलीस? नाही नाही, ऍक्टिंग ऍक्टिंग विथ ऍक्टिंग कर की ग. जा तिकडे.
नाद करायचा नाही, भोजीचा नाद करायचा नाही. शूटिंग घेतली तिला.
दगड टाकली नाही आहेत ग, म्हणजे ते
कुठे बी धरणाच्या आता तळ्यात बघ, आपल्या निपाणीच्या तळ्यात बघ, असंच
डॅम आहे, धरण आहे, धरण. ते बघ तिथं मला स्वरूपनं सांगितलं बघ काय ते हे पाणी आहे ना तिथं ते दगड आहे की नाही, तिथून ते वॉटरफॉल होतोय, हे पूर्ण भरतंय हे. आणि हे का नाही तिथं 2 महिन्यात 15 दिवसात 15 दिवसात ते भरतंय म्हण.
आपल्या इथलाच कुठं एवढा पाऊस पडलाय काय माहिती.
अगं होय.
पूर एवढा.
Tecnologia!
टेक्नॉलॉजिया.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
तू तिच्यात हे तर आहे रे ते
टेक्नॉलॉजिया.
कसं घातलंय बघ, कसं
दुसऱ्याच्या पण असं काढलं घातलं का नाही सगळं?
टेक्नॉलॉजिया.
तुमचं असं करते.
इंटरनॅशनल गॉगल आहे आमचा.
स्वच्छ पाहिजे होतं बाई. नाही, तिथं मध्ये स्वच्छ आहे.
पाणी स्वच्छ आहे.
शिवानी.
आईला मन पाणी भरून घेऊया.
नुसतं पाणी पाणी करते.
होय. तिथं प्रदूषित किती प्रदूषित करते. होय. मग इचलकरंजीला कुठला सप्लाय पाणी पुरवठा?
नाही एवढं जाते बघ, काय घोटं कुठं रे, घोटं घोटं घोटं.
तर आता आम्ही निघालोय घरी जायला. इथलं तर सगळं आवरलंय आणि इथलं लोकेशन खूप छान होतं, जेवण चांगलं होतं, इथली सर्व्हिस पण चांगली आहे. ते थोडं येताना असा जरा प्रॉब्लेम आहे, बट ते आता काय करू शकत नाही कारण पावसामुळे चिखल होतोच. बाकी इथं असं लॉन पण आहे ह्या साईडला. ठीक आहे, चला. होय, केवढी मोठी आहे रे नर्सरी.
ही कसली म्हणायचं ते?
ही कोरफडची आहे.
कोरपड आहे ते. हाय की आणली कोरपड. शोच आहेत रे ते. अहो खूप मोठी नर्सरी आहे की ही. छान आहे.
छान आहे नर्सरी.
अगं लई मोठी आहे म्हणा, लई मोठी आहे म्हणा.
हेच ना?
होय बघ की घेऊ तेव्हा तिथं पुढं बघ.
हा,
आणि हे पण मस्त आहे.
कुठं?
असलं पण छान वाटत.
हा हा, कुठला आहे का हे?
जबरदस्त तिकड पण काय ते.
होय, चल तिकडे चल.
होय होय बघूया.
मस्त झाडं ठेवलं तिथं.
चल. हा, हे बघ, आळूचं पान आहे.
कुठं आहे?
मी पण बघायला. हे कलर बघ किती सुंदर आहे.
होय, मला मी खाल्लो मामाला.
देते की गाडीत गेल्यावर. मला एक, तुला एक, मला तुला, मला तुला.
या पिल्लू तिकडे या.
साप बघूया चला आपण साप.
साप बघूया आपण. छान आहे. ही पानं कशी
नाही, तुम्ही माणूस कोणतरी घ्या समोर, तिथं सुपरवायझर आहेत बघा त्यांच्याकडे.
कुठे? इकडे आहे काय?
असलं घ्यायला पाहिजे का नाही दोन?
होय रे, हे बघ ते कसलं लाल लाल आहे बाई यश. आणि ते पण खूप छान आहे बघ, ट्युलिप सारखं. केवढं मोठं आहे रे. किती एकर मध्ये आहे मावशी? 50 एकर मध्ये. बापरे, कसं सांभाळताय हो मग?
काय करायचं माणसं.
50 एकर आहे, 50 एकर म्हणल्या त्या.
लई मोठी मोठी झाडं पण मिळतात इथं.
मी आता आमच्या कॉलेजला होतो ना, घोडा, आता घोडाच्या फार्म हाऊसला इथनं घोडावरचे पण इथनंच झाडं जातात. एकदा कॉलेजवर एक 10 ट्रॉले आलेल्या.
ट्रकवर बस एका एक बसणारं झाड एवढं पण
आता हे झाड आहे की नाही, हे झाड आता मागितलं हाय असं फणसासकट एवढं झाड उपटून काढतात, हाय असं गाडीतनं पाठवतात.
हो.
हे काय विकायला नाही आहे, पण सांगा लावलं एवढी.
कळालं कळालं.
इथं कुंडी आणि ते बाकीचं सामान पण मिळत असणार.
होय, हाय की तिथं या ह्याच्यात ते
मोठी मोठी फार्म हाऊस करणारे घेऊन जातात, त्यातच यांना लय पैसे.
मी आमच्या कॉलेजचं काम चालू होतं असं ट्रॉली आणलं, मी म्हणाले
आता गोडावरचं
आणि त्या फार्म हाऊसवर घोडावरचे कसली झाड आहेत?
असं फिरून लावला इथे एक, इथे एक, असं
केवढी आता बघ की MH 12ला चालल्या, म्हणजे पुण्याला चालल्या ती.
अरे, सगळ्यात मोठी नर्सरी आहे ही.
होय.
हा, नर्सरीमध्ये मॅडम आम्हाला झाडं मिळत नाही
हा, छोटी छोटी मिळतात, रोपं मिळतात.
हे काय हे असली मिळत्यात.
फुलांचं कुठं आहे?
फुलांचं तिकडं आहे बघ, तिकडे गेले मम्मी.
ए, तिकडं आहे वाटतं. दीपा मावशी.
तुमच्या तिकीट आहे का जागा? नाही तर मग शिवानीला वर बसवायला पाहिजे टपावर आणि मग तिथं व्यवस्थित हे नाही
आमच्या डिग्गीत आहे जागा.
हे आडवं झाड टाका गाडी.
आणि मी काय म्हणतोय, ये शिवानी वर बसते, तिची जागा आहे ती तिथं ठेवायचं रोपं.
डिग्गी उडूनच न्यायची झाड.
हा, तसं पण चालतंय.
चालते, तसं पण चालतं.
नाहीतर फक्त खिडकीत नाही की घर काढायचं.
आई, तुझं आणि तुझं मॅचिंग झाले की ग ते बघ.
बस त्यात.
बस आहे बरोबर, केस बी तशीच आहेत.
बॉबी सेम घातला.
आई बघ की सगळं मॅचिंग करते बघ मम्मी, आणि तू केसासकट मॅचिंग करत्या. उद्या जांभळी साडी घातली की विषय संपला मग.
टिकली बी जांभळी.
केस पण मॅचिंग.
आई ग, ऊन लागाले.
ए, होय, तिथं पुढे हँगिंग लावलं तर चालते ग्रील.
हे घेऊया की एक.
एक सारखीच घ्यायची का सगळी?
होय.
चेष्टा करतेस.
आणि ते कुंड्या पण घ्यायला पाहिजे आणि त्याला ते हे पण घ्यायला पाहिजे.
मग असल्यासारख्या कुंड्या येतात की hanging.
हा, ते
तिथं बघ की पाहिजे तर तुमच्या समोर ग्रिल आहे की नाही, ते
होय.
ते वर असं लावलं तरी चालतंय.
लावायला छान दिसल.
काय
ते असं वर सईला लावतात लटकत.
वर लटकणाऱ्या चांगल्या दिसतात रे ह्या.
छान वाटते रे. जरा घर डेकोर करायला पाहिजे रे यश.
स्टोरेज कसं काय फुलवी ना तुझं?
हम सब करके आए हैं, तुमको क्या लगा? मी यायच्या आधी सगळा फोन रिकामा करून आलो.
हा.
1 2 3.